Hi friends, आज आपण बर्थडे स्पेशल मेकअप बघणार आहोत. बघूयात स्टेप बाय स्टेप. सर्वात आधी मी फेस वॉश करायला लावला होता. त्याच्यानंतर एका वायपअपने वायपअप करून घेतला आहे. त्याच्यानंतर टोनर यूज केला आहे. टोनर कुठल्याही कंपनीचा घ्या, मी इथे लिलियमचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हवा घालायची आहे जेणेकरून टोनर आपलं सुकेल. त्याच्यानंतर हाताने थोडंसं टॅप टॅप करत ते चेहऱ्यामध्ये मुरवायचं आहे. छान व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला यूज करायचं आहे ते मॉइश्चरायझर. तर यांना ओपन पोर्स आहेत, त्याच्यामुळे मी ओपन पोर्सचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे, एक्वा ब्लास्टचं. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित लावायचं आहे. सर्क्युलेशन मोशनमध्ये लावायचं आहे, त्यामुळे काय होणार आहे, सगळीकडे व्यवस्थित लावलं जाणार आहे. त्याच्यानंतर इथे प्रायमर यूज केला आहे. प्रायमर देखील ते पोर्स फ्रीचंच आहे. यांना खूप ओपन पोर्स आहे, त्यामुळं मी इथे ओपन पोर्सचंच प्रायमर यूज केलेलं आहे. छान व्यवस्थित प्रायमर देखील पसरवून घ्यायचं आहे. जितक्या छान तुम्ही क्लिन्झिंग, टोनर, मॉइश्चरायझर आणि प्रायमर यूज करणार आहात तेवढाच छान तुमचा makeup ही होणार आहे. तर यांना डार्क सर्कल आहे ब्लॅक कलरचे, तर इथे मी ऑरेंज कलरचं कन्सिलर इथे यूज करणार आहे. डार्क ऑरेंज घेणार नाही आहे, थोडंसं येल्लोमधून जातं आहे ते ऑरेंज घेणार आहे, कारण यांच्या चेहऱ्यावर डाग आहेत पण जास्त नाही आहेत, त्याच्यामुळे मी इथे फार डार्क वापरत नाही आहे. ह्या कन्सिलरमुळे आपले जे डार्क स्पॉट आहेत ते सगळे हाईड होणार आहेत. त्याच्यानंतर ब्लेंडर घ्यायचा आहे. ब्लेंडर मी इथे ओला करून घेतला आहे. स्पंज टाईप झालेला आहे तो. ओला केल्यानंतर ब्लेंडर खूप छान ब्लेंड होतं. ब्लेंडरने व्यवस्थित सगळं ब्लेंड करून घ्यायचं आहे. आपल्याला टॅप टॅप करत ब्लेंड करायचं आहे, आपल्याला जास्त घासायचं नाही आहे. घासलं की तुमचा makeup काळा पडणार आहे. त्याच्यानंतर इथे मी फाउंडेशन घेतलं आहे. कुठलंही तुम्ही घेऊ शकता फाउंडेशन, जे तुम्हाला योग्य वाटेल, तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला सूट होईल ते कोणतंही फाउंडेशन इथे तुम्ही घेऊ शकता. व्यवस्थित छान लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान ब्लेंड करायचं आहे, घासायचं नाही आहे. घासल्याने तुमचा makeup परत ग्रे पडेल. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी बनाना पावडर यूज केली आहे. ब्रशनेच लावते बघा. स्पंजनी का लावायची नाही, कारण स्पंजनी जर लावली तर कुठे कुठेच ती लागते आणि तिथे तो स्पॉट दिसतो, त्याच्यामुळे ब्रशनी लावायचे. ब्रशनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर इथे आय शॅडो करते. आय शॅडो एकदम सिम्पल हवे आहे त्यांना, त्याच्यासाठी एकदम सिम्पल आय शॅडो इथे केलेली आहे. इथे मी डीप आय शॅडो दाखवलेली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी शॉर्टकट केला आहे. त्याच्यानंतर आयब्रो डिफायनर इथे यूज केला आहे. कुठल्याही कंपनीचं तुम्ही आयब्रो डिफायनर घ्या, फक्त कंपनी प्रोफेशनली असू द्या. व्यवस्थित आयब्रो डिफाईन करून घ्यायचं आहे. खाली वर कुठे काय कमी पडलं असेल तिथे ते आयब्रो डिफाईन करायचं आहे. त्याच्यानंतर मस्करा यूज करायचा आहे. इथे माझ्याकडे स्विस ब्युटीचा मस्करा आहे, तो मी इथे यूज केला आहे. खूप छान आहे. डोळे बंद ठेवूनच मस्करा अप्लाय करायचा आहे. त्याच्यानंतर लायनर इथे यूज केलेला आहे. मिलाप कंपनीचं इथे लायनर मी 926चं लायनर इथे यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे लिपस्टिक पॅलेट आहे माझ्याकडे ऑल अबाउटची, तर क्लायंटच्या ड्रेसला मॅच मी इथे लिपस्टिक यूज करणार आहे. लिपस्टिक लावताना सावकाश लावा, ओठांच्या बाहेर जाऊन देऊ नका. लिपस्टिक कशी लावायची याचाही माझा व्हिडिओ आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर मी इथे ब्लशर यूज करते. ब्लशर देखील आपल्याला कमी प्रमाणातच यूज करायचं आहे, कारण बर्थडे स्पेशल मेकअप आहे, इथे जास्त डार्क करायचं नाही आहे. त्याच्यानंतर हायलायटर देखील मी इथे यूज करते. हायलायटर केल्याशिवाय makeup पूर्ण होत नाही. हायलायटर खूप छान दिसतं, त्यामुळे इथे हायलायटर केलेलं आहे. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही.